नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला पडलेला प्रश्न, आता प्रश्न काय पडला होता, आज एकादश आहे तरी तुम्ही कसं काय म्हणजे माशाचा बेत केलता, तर ती व्हिडिओ रात्रीच होता बरं का. ज्यावेळेस दसरा होता, शिलंगण खेळून आई शिलांगण खेळती ना, त्यावेळेस ह्यांनी त्या दिवशी मासं घेऊन आलतं. मग मला माहीत नव्हतं ना त्या दिवशी करते ती का नाही ती. तर हे एका 8-9 दिवस ह्यांनी काय खाल्लं नव्हतं मांसाहार. मग म्हणलं खावा तुमच्या तुम्ही, तसं म्हणल्यावर म्हणलं माझी मी खातो. मग जे त्याने बनवलं होतं त्याची मी रेसिपी घेतली होती व्हिडिओमध्ये, मग ती तुम्हाला सकाळी मी ती व्हिडिओ टाकला होता. पण आज आम्ही काय बनवलं नव्हतं, रात्रीच बनवून त्यांनी खाल्लं होतं, मी सुद्धा खाल्लं नव्हतं, कारण मी 9 दिवसाचं नवरत्न धरल्यामुळं खाते ती का नाही ती ही मला माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस एका दादाची मला कमेंट आली की त्यामध्ये असं होतं की देवीला जे नैवेद्य मांसाहाराचा बोकड कापलं जातं, खाऊ द्या दादांना, तुम्ही त्यांना काय बोलू नका, काय अडचण येत नाही, खाऊ द्या. मग त्यांनी रात्रीच खाल्लं, त्या दोघांनीच खाल्लं, अजून त्या दोघांपुरतंच केलं. व्हिडिओ फक्त मी रात्री काढून सकाळी सोडला होता. आज एकादश आहे, मला पण माहीत आहे, आम्ही पंढरपूर जवळच आहे, पांडुरंगाचे आम्ही पण एक प्रकारचं भक्तच आहे, उगच नाही. ज्यावेळेस वारीला ते आम्ही जातो, जे आम्ही एकादशी ती करतो बरं का. माझी काय अशी असते का हो महिन्यातून ती ती तशी माझी एकादश नसती. मी आषाढी एकादशी मोठी एकादश करते, मला पण भारी वाटतं. आम्ही पंढरपूरला गेलो तर देवाचं दर्शन ती घेतो, पाणी ती आलेलं ती चंद्रभागेला ती सगळं मला माहीत आहे. ज्यावेळेस आम्ही प्रवास करतो, जास्त करून प्रवास आमचा ही पंढरपूरवरूनच असतो, त्यामुळं बरीचशी माहिती आणि बरंचसं बरं का. आम्ही तसं एकादशीला ती खात नाही. तुम्हाला वाटलं असेल आज एकादश असून तुम्ही खाताय, तर तशामधला प्रकार नाही बरं का. आम्हाला माहीत होतं उद्या एकादश आहे म्हणून त्यांनी जे रात्री बेत केलता ती त्यांची त्यांनी खाल्ला पण केला पण आणि तीच माझ्या म्हणजे साडी ती माझी तीच आहे बरं का व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर वाटलं असेल की खरंच तिनं म्हणजे त्यांनी कोण म्हणजे ह्या तुमचं दाजी असतेलं त्यांनी आज नाही तर रात्रीच खाल्लेलं होतं. ही तुमची एक शंका मला घालवायची म्हणून मी आपलं म्हणलं आपल्याला व्हिडिओद्वारे सांगावं त्यांना. तर बघा आपल्या मका कशा अशा वाळल्या त्या, म्हणजे पाक असं कंगळून गेले झाले त्या बराचसं बरं का. त्याला टाईम पण भेट नाही, जे काय असेल ती करतो या घरचं पण काय असेल ती. आता बरंचसं म्हणजे ऊन पडल्यामुळं हडकले झाले, रानात जाता येतं आहे, त्यामुळं काय करायचं आहे आता जी आहे ती उभा जी आहे जी मकवान जी तोडून मोडून आपण ही तोडणी मोडणी करायची नाही, डायरेक्ट उभा आहे ना ती ही करून घ्यायचं, मोडून घ्यायचं आणि आपल्याला वैरणीचा उपयोग नाही, त्यामुळे वैरण सांगायची कोणाला तर न्या म्हणून आणि आपण मोडून घ्यायचं. आपल्याला जी कणसं लागते ती तेवढीच आपली. अजून पुढं पाऊस आहे म्हणून सांगितलं आहे, कारण ज्यावेळेस तिथं त्या साईडला जी शेतकरी इकडं आपलं आहे बरं का, आणि ज्या ह्या साईडला जे म्हणजे आमचे जवळचीच आहे ती बरं का, त्यांनी जे सांगितलं मला जी काय असेल ती गडबड कर, कारण एकटीच तोडणार आहे मोडणार आहे, त्यामुळं हाई एवढं तरी व्यवस्थित मोड आणि काय वैरण असेल ती पण पुढं पाऊस आहे म्हणून सांगितलं आहे. ज्यावेळेस ही मोडून कणसं तू नेचील तोडून, त्यामुळं ती पाला काढून जी आपली घरात जी रिकामी जागा आहे त्यात टाक म्हणून सांगितलं आहे. पण त्यांना काय माहीत आहे आपल्या घरात पण घर पण जरा गळतं आहे म्हणून आपण काय बाहेर सांगितलं नाही. ज्यावेळेस त्यांना माहीत होईल व्हिडिओद्वारे त्यांना कळेल त्यावेळेस कळेल, पण त्यांना माहीत नाही बरं का. बरं असं म्हणजे कोण सहसा जास्त नसतं, ज्याची त्याची कामं आहे ती शेतातली कामं, पावसानं जी धावपळ झालेली त्यामध्ये राहिलेली कामं ती आता करून घ्यायला लागली ती. तर तुमच्याकडं पाऊस होता ज्यावेळेस तिथं काय नुकसान झालं आहे का पिकांचं सांगा मला कमेंटद्वारे. तुम्ही काय आम्ही काय शेतकरी ही शेतकरीच असतो, लय वाईट वाटतं हो, कारण हाताला आलेला तोंडाला आलेला घास जर निघून जात असेल तरी बरं झालं. ज्यांची मका काढून खाली म्हणजे जी कणसं आहे ती अशा अक्षरशः अशी नर्सरीत रोपं कशी उगवून येते ते तशी उगवून आले, त्यांनी काय करायचं? त्यांना विचारलं सुद्धा मी बरं का, मला राहुलं नाही म्हणून मी विचारलं त्यांना तुम्ही ही कणसाचं काय करणार, तर ती लगेच म्हणली की म्हणजे काय जे उगून आलं नाही, जरा थोडं उगवून आले नाही आहे त्याचं भरडा करून ठेवायचा आणि जे आहे ते कटर करून त्यांना टाकायचं. असलं वाईट परिस्थिती ह्या शेतकरी आली बघा. मी आली ते आपली शेळ्या हिंडवायला, तर पावसामुळं मी पण लई दिवस शेळ्या सोडल्या नव्हत्या. मग आता म्हणलं चला आपण मोकळ्या शेळ्या सोडल्यावर वेगळंच राहतं आणि असं दावणीला किती दिवस ते दावणीला तर खात नाही ती हो, उगं तोडवण्यापेक्षा ती चला म्हणलं जरा मोकळ्या मनानं आपलं जाऊ फिरवून आणावं. ते मला बरंचसं काम पण नव्हतं घरी, मग म्हणून आलती बघा. कारण हो का एकदम मस्तपैकी असं वातावरण झालं आहे, असं निवळलेवणी काय कुठं आभाळ आल्यावणी नाही किंवा पाऊस नाहीतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले कसलं आभाळ येत होतं, कसला असं नुसतं पावसाचं वातावरण. ते दिवस दिवस असा पावसानं डोळा उघडला नव्हता, सतत पाऊस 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 पाऊस, काय सुचत नव्हतं काय नव्हतं.
पावसाचं झालं, पण तुम्ही दाजीनं जी रात्री केलेली भाजी कशी बनवली होती कशी नाही सांगितली नाही बऱ्याच जणांनी. जे आपला व्हिडिओ पडला होता बऱ्याच जणांनी कमी स्वरस दाखवले, बघितला नाही व्हिडिओ. त्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, शेवटपर्यंत लाईक सबस्क्रायबर करत जावा, <laughs> जेणेकरून शेअर करत जावा जास्तीत जास्त. आम्हाला पण भारी वाटतं या, तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावर. मला पण वाटतं माझा व्हिडिओ काय तर कष्टातनं आज कुठं तर मी प्रयत्न करायला लागली, त्या प्रयत्नांना यश देणं तुमच्या हातात आहे. कारण तुमची जेवढी साथ असेल तेवढं कुठं तर आम्ही पुढं जाऊ. खरंच तुमची खरंच साथीची गरज आहे, जेणेकरून तुम्ही खरंच व्हिडिओ लाईक करत जावा. माझे काही सबस्क्रायबर कमी आहेत ते तुमच्याकडून वाढ होऊ द्या. खरंच वाटतं बरं का, तुमचीच साथ पाहिजे मला आता, बाकी काय नाही. जी प्रयत्न करते त्याला तुम्ही यश द्या. मला तर भेटतं या, माझी जी आहे ती ती मला साथ देते, ती चांगला विचार कर म्हणते, ती पॉझिटिव्ह राहत जा, नेहमी खुश राहत जा. मला ना कसं आहे माहिती आहे का, सहसा लय वाईट वाटतं मला एखादी वस्तू नाही भेटली ती मग कुठं तर चिडचिडपणा ती होतो. पण तसं न करता स्ट्रॉंग व्हायचं म्हणते त्यात. ताईनं तर एवढं मला सावरलं आहे ना ह्या 2-4 दिवसात, एवढं भारी वाटतं खरंच. एक तरी जावं अशी भेटावी बरं का. कसं आहे माहीत आहे का, काय पण अडचण असू द्या, मी पण त्यांच्याकडे जाते, त्या पण मला विचारते त्या. जरा तर मी नर्वस असली ना लगेच म्हणते त्या, तुला काय तर अडचण आली, तुला काय तर झालं या. मग त्यांचं पण बोलणं ती मला भारी वाटतं कुठंतरी. आता झालं, आता दसरा ही मी आमचा घट जी उगून आलेला ते अजून घरातच आहे बरं का. ज्यावेळेस म्हणजे आज बाहेर काढणार होती मी, रानात ठेवणार होती, अजून काय ठेवला नाही. मग मला माहीत नव्हती बरीचशी त्यातले. मग ज्यावेळेस आमच्या वडिलांनी मला फोन करून सांगितलं आजचा, म्हणजे ज्यावेळेस कालच दसरा शिलंग नाही खेळती राहू दे म्हणलं, जे सोनं असतं ती सोनं त्या जे आपला घट असतो त्याच्यावर ठेवायचं, पाया पडायचं, जी इकणं ती पुजायची. ती पुजली सगळं व्यवस्थित, रात्री सगळं केलं. ती मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण ज्यावेळेस ह्यांनी मासं घेऊन आलं त्यावेळेस त्याचा व्हिडिओ ती टाकला. म्हणलं मला व्हिडिओच करायचा आहे म्हणलं, त्यांचं पण मन मला दुखवा येईना. खाल्लं, व्हिडिओ केला. आणि एक ज्या झाडाला कधी म्हणजे कधीच वापर नसतो काय नसतो, त्याची वेळ आज सोनं म्हणून त्या पानांचं हे केलं जातं बघा. म्हणजे प्रयत्न करत राहायचं, यश हे नक्की मिळतं. ज्याला किंमत नसते ना त्याला सुद्धा एक वेळेस नक्की किंमत येणार. एवढं भारी वाटतंय बघा खरंच. असं कुठं तर वाचलं नाही, म्हणजे कुणीकडनं तर ऐकलं ना, खरंच जरा हिंमत होती, भारी वाटतं काहीतरी.
आता झाले टायमिंग घरी हे नाही तर मला मी जावं म्हणत होते त्यांना किती उशीर, तुम्ही जावा मी जाते म्हणण्यात मीच आली. जाऊ द्या म्हणलं, जरा वेळ आराम करा म्हणलं, झोपले तर तू म्हणलं तू जा पुढं. त्यांचं पहिल्यापासूनच आहे, मला पुढं घालायचं आणि मागणं आपण यायचं. तर जाऊ द्या, लक्ष देत बसायचं नाही. अजून उद्या सोडायला यायचं आहे. आजच भांडणं केली म्हणजे मला परत उद्या जायचं कॅन्सल करतेला, नाहीतर असतं की छोट्या छोट्या गोष्टीवर काय तर म्हणत बसते. तर मग आता काय झालं, आता उद्या मला जायचं आहे, मग आज मी त्यांना वाकडं लावलं तर कशाला उद्या सोडतो या, मग हे असं काय तर चिडवत बसते. तर त्यामुळं आपण पण लक्ष द्यायचं नाही. काय असेल ते आपल्याला पण गरज आहे. शेळ्या पण मन सुकतं अशा चांगल्या खाते त्या खाऊ द्या म्हणलं. जायचं थोड्या वेळ एक तासभर हिंडवले तरी फरक राहतो. सकाळ धरणं घरीच होतो, पण आता आली जरा शिरवा पण पडले म्हणलं जाऊन यावं. तर लागले ते शेळ्या पण खायला. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओ.